नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या वर्षीच्या बदल्या ह्या सर्वात जास्त म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या काही बदली प्रक्रिया झाल्या त्या सगळ्यात जास्त लेंदी लांबलेली प्रक्रिया म्हणजे ह्या वर्षीची प प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया डिसेंबर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून चालू झाली होती. ती आत्ता ऑगस्ट सप्टेंबर, आता सप्टेंबर निम्म्यापर्यंत आला आहे. नऊ महिने प्रक्रिया चालली. त्याच्यामध्ये कोर्ट मॅटर झाले, त्या स्टे आले थोडं काही दिवस, बऱ्याच याचिका दाखल झाल्या, परंतु र रडत खडत का होईना ही प्रक्रिया आत्ता इथपर्यंत आलेली आहे. सहा टप्पे पूर्ण झाले. काही जिल्हा परिषदांनी सातवा टप्पा राबवण्याच्या अगोदर, कारण तिथं सातवा टप्पा नव्हता, त्यामुळं त्यांनी ते रिलीव्ह केले, कार्यमुक्त केले, नवीन शालेय शिक्षक गेले. परंतु काही जिल्हा परिषदामध्ये अवघड क्षेत्र असल्यामुळं अवघड क्षेत्रातल्या ज्या शाळा आहेत तिथले सगळे शिक्षक सुगम क्षेत्रामध्ये गेल्यामुळं त्या शाळा रिक्त राहिल्या आणि त्या रिक्त राहिलेल्या शाळा भरण्यासाठी सातवा टप्पा राबवणं गरजेचं होतं. आणि तो सातवा टप्पा राबवण्यासाठी मित्रांनो सुगम क्षेत्रातील सेवाज्येष्ठ शिक्षकांची यादी करणं गरजेचं होतं. आणि त्या सुगम क्षेत्रातल्या सेवाज्येष्ठ शिक्षकांनी आम्हाला दुर्गम क्षेत्रात जायला नको किंवा आमच्यावर दुर्गम क्षेत्रात जाण्याची वेळ येऊ नये म्हणून न्यायालयामध्ये स्टे आणला. या गोष्टीमुळं ही यादी लवकर तयार झाली नाही, परंतु आता ज्या जिल्हा परिषदच्या याद्या तयार झालेल्या आहेत, ही बावीस ऑगस्टला ही माहिती मागितली होती, परंतु आत्तापर्यंत आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही. कदाचित या दो एक दोन दिवसामध्ये ती संपूर्ण कारवाई होईल. विन्सिस त्या शिक्षकांना दुर्गम भागातल्या शाळा भर भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देईल. दोन ते तीन दिवसामध्ये ती बदली प्रक्रिया पूर्ण होईल आणि या पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदा ह्या कार्यमुक्त शंभर टक्के करतील. आता एक एकवीस तारखेला उल्हास म्हणजे जे अश निरक्षर लोक आहेत त्यांची एक परीक्षा आहे. त्या परीक्षा त्या त्या शाळेवर, स्थानिक शाळेवर घ्यायच्यात आणि ते जे निरक्षर आहेत ते आत्ताच्या शिक्षकांच्या सं संपर्कात होते, त्यामुळं त्या शिक्षकांच्या परीक्षा घेऊन नंतर मला कदाचित पुढल्या आठवड्यामध्ये सोमवार मंगळवार ह्या गोष्टी रिलीव्ह केलं जाईल. बऱ्याच जिल्हा परिषदांनी रिलीव्ह केलं आहे, काही जिल्हा परिषदा राहिल्या त्यासुद्धा रिलीव्हच्या शंभर टक्के मार्गावर आहेत. तीस सप्टेंबरला संच मान्यता आहे, त्या संच मान्यतेवर सुद्धा काही संच मान्यतेमुळं सुद्धा काही शिक्ष जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिलेली नाही. काही जिल्हा परिषदांमध्ये कोर्ट मॅटर जास्त झाले, याचिकांची संख्या जास्त झाली, त्यामुळं सुद्धा कार्यमुक्तीला थोडा उशीर होतो आहे. त्यानंतर काही <coughs> काही जिल्हा परिषदांमध्ये सातवा टप्पा राबवण्याचं बाकी आहे आणि मग तो सातवा टप्पा राबवल्यानंतरच कार्यमुक्ती देण्याचं काही जिल्हा परिषदांचं मानस आहे. काही जिल्हा परिषदांनी तर असंच सांगितलेलं आहे की पहिल्या सत्र ज्या सुट्ट्या लागल्यानंतर आम्ही त्या सुट्ट्यामध्ये आम्ही त्यांना रिलीव्ह करू, कारण आता आता हे समजा पंधरा सोळा तारीख आहे, पंधरा तारीख समजा पंधरा सोळा तारीख समजा हे सप्टेंबरची, तर यापुढं एक महिन्याभरात सुट्ट्या लागतात, पंधरा दिवसांनी परीक्षा चालू होत्यात, या परीक्षाच्या कालावधी येईल. त्यामुळंसुद्धा काही जिल्हा परिषदा ह्या परीक्षा घ्या, पेपर तपासा, निकाल तयार करा आणि दिवाळी सुट्टीमध्ये रिलीव्ह करा, अशा पद्धतीसुद्धा काही जिल्हा परिषदांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं काही जिल्हा परिषदा आणि रिलीव्ह कधी करायचा हा संपूर्ण अधिकार त्या त्या जिल्हा परिषदेचा सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा असल्यामुळं ते ज्यावेळेस निर्णय घेतील किंवा त्यांना योग्य जे वाटेल त्यावेळेस ते कार्यमुक्त करतील. परंतु कार्यमुक्ती सगळ्याची होईल, थोडंफार चार पाच दिवस दहा पाच दिवस इकडं तिकडं होऊ शकतं, तर ते म्हणजे ते जेवढी गोष्ट आपल्याला ते सहन करावी लागणार आहे. त्यानंतरसुद्धा बऱ्याच गोष्टींच्या अडचणी आहेत. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन आहे, संच मान्यतेनंतर होणाऱ्या शिक्ष अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांचं समायोजन आहे. काही लोक काही ह्या ह्या बदली प्रक्रियेमध्ये काही ठिकाणी अतिरिक्त शिक्षक म्हणजे मान्यपदापेक्षा काही शिक्षक जास्त आलेत. म्हणजे सुरुवातीला जर समजा तीन शिक्षक होते, त्यातला एक अतिरिक्त झाला होता, पण या बदली प्रक्रियेमध्ये दोन गेल्यानंतर तीन गेल्यानंतर दोनच यायला पाहिजे होते, असं न होता काही ठिकाणी तीन गेले आणि तीन आले, म्हणजे एक अतिरिक्त होता बदलीच्या अगोदर आणि तिघांची बदली झाली आणि परत त्या ठिकाणी तीन आले. मग आता नवीन आलेल्या शिक्षकामध्ये कोणाचं समायोजन करायचं, अतिरिक्त कोण होणार, हा सगळ्या गोष्टीचा, कारण एकाच दिवशी त्यांचे बदले असतील. पण माझ्या माहितीनुसार संवर्ग एकवाल्या अतिरिक्त होऊ शकतो, संवर्ग एकवाला नसेल तर संवर्ग दोनवाला अतिरिक्त होऊ शकतो, संवर्ग दोनवाला नसेल संवर्ग तीनवाला अतिरिक्त होऊ शकतो, संवर्ग तीनवाला नसेल तर संवर्ग चारमधला अतिरिक्त होऊ शकतो. जर सगळेच एकाच संवर्गातील असतील तर त्यांच्या सिनियरिटीनुसार अतिरिक्त ठरवलं जाऊ शकतं. पण हा सुद्धा त्यांच्या एक प्रकारचा अन्याय आहे, कारण ये आत्ता लगेच बदली झाली आणि बदली झाल्या झाल्या त्यांचं जर अतिरिक्तचं समायोजन करण्यात आलं तर ती सुद्धा त्यांच्यावर अन्यायकारक आहे. परंतु आता हा प्रशासकीय भाग असल्यामुळं त्या गोष्टी सोडवणं गरजेचं आहे. त्यानंतर पदवीधरांचं रिव्हर्शन आहे, पदवीधरांचं परत उपशिक्षकामध्ये असं रिव्हर्शन केलं जाईल, त्यांचेसुद्धा जागा हे केल्या जातील. काही जिल्हा परिषदांनी प्रमोशन दिलेत, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, त्यामुळं त्यांच्यासुद्धा शिक्षकांच्या जागा काही ठिकाणी रिक्त झालेल्या आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करूनच कार्यमुक्ती केली जाईल. आत्ता सध्या जवळजवळ अठरा जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिलेली आहे आणि उर्वरित आता जिल्हा परिषदा राहिल्यात, तर त्या कार्यमुक्ती संदर्भात आपण सर्वांनी मिळून सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याशी संपर्क साधून कार्यमुक्ती संदर्भात त्यांना विनंती करायची आहे. धन्यवाद.